कला क्रीडा व संगणक शिक्षकांना विनाट समायोजन करा बिरसा फायटर्सची मागणी शिक्षकांच्या आमरण उपोषणास बिरसा फायटर्सचा पाठिंबा शहादा प्रतिनिधी कला क्रीडा व संगणक शिक्षकांना विनाट समायोजन करा या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्याकडे तहसीलदार शहादा यांच्यामार्फत देण्यात आले आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा संजय भंडारी अभिजित जाधव दारासिंग पावरा हारी पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते कला क्रीडा व संगणक शिक्षकांना विनाट समायोजन करणेबाबत मागणीसाठी कृती समितीचे आझाद मैदान मुंबई येथे दिनांक 27 जून 2024 हजार चोवीस पासून आमरण उपोषण सुरू आहे त्या उपोषणास बिरसा फायटर्स या सामाजिक संघटनेकडून आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेमध्ये सन दोन हजार अठरा ते एकोणीस पासून चार ते पाच वर्ष शासकीय सेवा दिली आहे परंतु सन दोन हजार तेवीस ते चोवीस या शैक्षणिक वर्षात शिक्षकांना कामावरून कमी करण्यात आले कंत्राटी कला क्रीडा व संगणक शिक्षकांची नियुक्ती गुणवत्ता यादी नुसार झाली असून आजपर्यंत तीन वर्षाऐवजी चार ते पाच वर्षे शासनात सेवा दिली असताना सुद्धा चालू शैक्षणिक वर्षी पुनर्नियुक्ती देता शिक्षकांवर अन्याय करण्यात आला आहे कला क्रीडा व संगणक शिक्षक शासकीय सेवेसाठी शैक्षणिक अर्हता व पात्रता धारण करीत असलेले कर्मचारी आहेत तसेच कला क्रीडा व संगणक शिक्षकांची निवड जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समिती मार्फत सरसेवा भरतीच्या सर्व नियमानुसार झाली आहे तेव्हा बाह्यस्रोत भरती बंद करून पूर्वीप्रमाणे नियुक्ती देण्यात यावेत 28 डिसेंबर दोन हजार बावीस रोजी नागपूर हिवारी अधिवेशन येथे कंत्राटी कला क्रीडा व संगणक शिक्षकांच्या वतीने सत्याग्रही पदयात्रा काढण्यात आली तेव्हा माना डॉ श्री विजयकुमार गावित आदिवासी विकास मंत्री महा राज्य यांनी कंत्राटी कला क्रीडा व संगणक शिक्षकांना बाह्यस्रोतातून वगळून सेवेत कायम करणार असे आश्वासन दिले होते ते पूर्ण करावे आदेश देण्यासंदर्भात वेळोवेळी घोषणा करून सुद्धा टाळाटाळ तार करण्यात आली आहे त्यांच्या मागण्यांची तात्काळ पूर्तता करण्यात यावी हीच नम्र विनंती अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडूनही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेने शासनास दिला आहे ब्युरो रिपोर्ट मायभूमी न्यूज चॅनल महाराष्ट्र